नमस्कार दर्शको, Parivartan Newsमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. विधानसभेच्या अनुषंगाच्या अनुषंगानं आम्ही वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जाऊन त्या मतदारसंघामध्ये विद्यमान लोकप्रतिनिधींनी नेमकं काय काम केलं, मतदारांच्या काय अपेक्षा आहेत, त्याचा आढावा या आमच्या चॅनलच्या माध्यमातून घ्यायचा प्रयत्न करतोय. आम्ही सध्या मोहोळ मतदारसंघामध्ये उत्तर सोलापूर तालुक्यात जे काही गाव आहे त्या गावामध्ये आहे आणि या उत्तर सोलापूर तालुक्यातलं जे काही महत्त्वाचं गाव आहे नान्नज, जे माळढोक अभयारण्यासाठी प्रसिद्ध आहे आणि या नान्नजच्या गावामध्ये इथल्या लोकप्रतिनिधींनी काय विकास केला आहे का, इथल्या मतदारांच्या काय अपेक्षा आहेत का आणि नेमकी येणाऱ्या काळातली निवडणुकीमधली परिस्थिती कशी असणार त्याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मी सध्या नान्नजमधले जो काही मुख्य चौक आहे त्या मुख्य चौकाच्या ठिकाणी या ठिकाणी काही मतदार आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
काय ना बरोबर, इथलेच आहे का नान्नजचे प्रॉपर?
सुरेश लोहार. नानच.
कोण आहेत आमदार तुमचे?
काय मला काय माहिती नाही.
आमदार माहीत नाहीत कोण आहे. बरोबर, कामं काय झाली का, विकास काम वगैरे काय इकडं?
काय नाही ते
कामच काय झालं नाही. काय कामं काय अपेक्षित आहे तिथलं, काय व्हायला पाहिजे होतं? वीज, रस्ते, पाणी.
काय आपल्याला ते कळत नाही बाबा.
बरोबर, तुमचं नान्नज गाव आहे, नान्नज आहे ते,
बोलण्यात काय एकाने या शिकलेल्याला त्याला विचारायचे. आम्ही अडाणी अडाणी.
हे तुमचं गाव आहे नान्नज. बरं, हे नान्नज गाव आहे तुमचं, ते माळढोकसाठी राखीव ठेवण्यात आलं आहे, आहे का ते राखीव ते?
हां, काय मला माहिती, मला माहीतच नाही हो, मला विचारणार काय माझा लवारकीचा धंदा नाही चालत नाही.
बरं, माळढोक माळढोक तर आहे का तुमच्या तालुक्यात? बरं, व्यवसाय काय तुमचा? बरोबर, धंदा चालू व्यवस्थित काय? बरं, मग आता पोटं पाण्याचं कसं करायचं? बाकीचं परवडतं का तेवढं रोजगार काय?
काय रोजानं कामाला जायचं, काय परवडते?
हां, म्हणजे मिळणारी हाजरी एक बा वा खर्च होणारा.
काय मिळत नाही, काय परवडतच नाही.
सरकारच्या योजना योजना आल्या वेगवेगळ्या,
मला काहीच मिळले नाही,
मी शेती नसल्यामुळे दोन हजार नसतील काय?
नाही काहीच मिळलं नाही मला, काहीच नाही.
लाडकी बहीण, रेशन मोफत,
हे रेशन मोफत मिळतं एवढं, दवाखाना नाही, काय नाही, काहीच नाही, काहीच नाही.
दवाखाना मोफत, एस टी, अवघड आहे सगळं.
अवघड आहेच.
हां, मग सरकार आता कसं पुढचं आणायचं काय?
कशाला अनाज,
हां, कुठलं सरकार आणणार मग आता?
कोणचा अनाज?
तुमचं तुम्ही म्हणजे मत देणार आता येणाऱ्या काळाला काँग्रेस.
काँग्रेस अनाज. हां,
बरोबर, काँग्रेस कशासाठी? काँग्रेसनं काय केलं होतं?
काँग्रेसनं काय केलं तर पहिलं काँग्रेसनं जगविलं ही, ह्यानं काय जगविलं?
बरं, हां, मग ही सरकार म्हणते की आम्ही लय योजना आणल्या, काय दिलं?
ती काय बी म्हणणार, त्याला काय
हां, काहीच नाही. मग सध्या भाजपवर नाराज आहे म्हणा तुम्ही सगळ्याच्या.
नाराज हावच.
बरं, मग येणाऱ्या काँग्रेसचा कोण उमेदवार असणार इकडं? काय आमदार काँग्रेसचा कोण आहे तुमच्या इथं?
काय मला माहीत नाही हो काय.
बरं, ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार,
काय ना,
माझं नाव मंजूर शेख.
बरोबर, प्रॉपर इथले नान्नचे.
हो, नानाची.
साधारण मोठं गावचं एक मत लोकसंख्या किती आणि मतदान किती साधारण काय?
साधारणतः ह्या गावची लोकसंख्या बारा तेरा हजाराच्या आसपास आहे आणि आठ साडेआठ हजाराच्या आसपास मतदान आहे.
बरं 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 हां,
पण दोन हजार अकरा नंतरनं जनगणना झाली नाही, त्यामुळे एक्झॅक्ट लोकसंख्येचा आकडा काय माहीत नाही, पण अंदाज बारा तेरा तेरा हजाराच्या आसपास लोकसंख्या.
अंदाज काहीतरी बारा तेरा हजार. मी मोठं गाव आहे साधारण बघितलं.
मोठं गाव आहे, सतराची ग्रामपंचायतची बॉडी आहे.
उत्तर सोलापूरमधलं हे गाव आहे, मोहोळ मतदारसंघ जो तीन तालुक्यात विभागला आहे, प्रॉपर मोहोळ, पंढरपूरमधले काय गाव असते आणि इकडची गाव आहेत. तर उत्तर सोलापूर तालुक्यात जे काही गाव आहेत त्या गावाचा मोहोळ मतदारसंघाच्या जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्यामधून काही विकास झाला आहे का काय?
हो, झाला आहे की.
बरं, कोण होता आमदार?
यशवंत माने म्हणून आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, आता अजितदादा गटाकडे आहेत, कामं भरपूर झालेत.
बरं, हम्म. काय काय काम आहे साधारण तुमची?
आमच्या गावाचा जर विचार केला तर आमच्या गावामध्ये गावाच्या अंतर्गत रस्त्यासाठी जवळजवळ त्यांनी दीड एक कोटी रुपये निधी दिला आहे.
बर
गटार असतील, रस्ते असतील, मग सभामंडप दिलेत, मग अल्पसंख्याक निधी दिली, सामाजिक निधी दिली, म्हणजे प्रत्येक स्तरावर जे काम त्यांनी केलेले आहे आणि प्रत्येकाला न्याय देण्याचं त्यांनी काम केलेलं आहे.
बर हम्म, हम्म. बर न्याय प्रयत्न केला. बरोबर.
आणि दुसरं पाझर तलावाची कामं असतील, कॅनलचं असेल, शिरापूर उपसा सिंचनचं पाण्यासाठी आमचं गाव बरेच वर्ष झालं झटत होतं आणि ती काम ती योजना मंजुरी मागं झालेली होती.
बर हम्म.
पण आत्ताच्या काळामध्ये ह्यांच्या चार पाच वर्षाच्या काळामध्ये जवळजवळ अडीचशे कोटी रुपये त्यांनी शिरापूर उपसा उपसा सिंचनसाठी मग बरेच वर्ष ते का काम रखडलेलं होतं.
त्या शिरापूर उपसिंचन ते बरेच वर्ष रखडले होते शिरापूर उपसिंचन. हम्म.
त्यांच्या ह्या पाच वर्षाच्या काळामध्ये त्यांनी ते कामाला म्हणजे जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के काम पूर्ण होत आलं आहे शिरापूर उपसा सिंचनचं.
शिरापूर उपसिंचन म्हणजे आमदारांना काय म, वीज, रस्ते, पाण्यासाठी काम करायला पाहिजे, ते काम त- यशवंत मानेंनी केलं.
हो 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 केलं आहे. आता मागच्या वेळेस सांगतो, आमच्या गावात मध्ये जून जुलैमध्ये पाऊस पडत होता, त्यावेळेस डी पी जळाली की एक एक दिवससुद्धा उशीर न लावता प्रत्येक शेतकऱ्यांना डी पी द्या म्हणून आमदार साहेबांनी त्या वीज मंडळाच्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं होतं.
हां हां बरं. मग ह्याच्या आधी कुणाकडे जात होता?
ह्याच्या अगोदर आमदार आमदार होतेच की तालुक्याला.
हां, ह्या आमदाराच्या अगोदर जे आमदार होते रमेश कदम असतील, ढोबळे सर असतील, त्यावेळेस कशी परिस्थिती होती मतदारसंघातली?
हां, त्या परिस्थितीमध्ये ह्या परिस्थितीमध्ये फरक आहे.
बरं.
हां, कदम साहेबाचा कार्यकाळ आम्हाला पाहायला मिळाला नाही, कारण का ते ते काय कारणास्तव मग ते हां अण्णाभाऊ साठे महामंडळाच्या वतीनं ते जेलमध्ये असल्यामुळे त्यांचा काय कार्यभार आपल्याला पाहायला मिळाला नाही.
हां हां अण्णासाहेब पाटील महामंडळाचं वॉटर तिकडे गेले. हां हां
पण ह्या आमदाराच्या नेतृत्वाखाली ह्या तालुक्यामध्ये खास करून या चोवीस गावामध्ये भरपूर निधी मिळालेला आहे.
हं.
प्रत्येक गावातला नागरिक हा त्यांच्या कामावर समाधान आहे.
बरं, असं बरोबर. म्हणजे इथं आमदारांनी व्यक्तिशः चांगल्या पद्धतीनं काम केलं.
हो हो खूप काम केलं.
मग इथं अं, काका साठेंच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी विकास करण्याचा प्रयत्न केला.
हो हो काकांच्या काकांच्या नेतृत्वाखालीच त्यांनी काम केलं इथं आत्तापर्यंत काम काकांच्या नेतृत्वाखालीच केलं.
हां. मग आता तात्या इकडं राष्ट्रवादी शरद पवार गटाकडं, आमदार अजित पवार गटाकडं, इकडे जे महायुती महाविकास आघाडी जशी फाटाफूट झाली त्याचा परिणाम इथल्या विकास कामावर काय झाला का तसा? काय काहीच परिणाम नाही झाला.
विकास कामावर काय परिणाम नाही झाला, नाही झाला, काय नाही झालं,
म्हणजे बाबा इथले गाव ही महाविकास आघाडीकडे आहेत आणि मग ह्याला थोडं डावलायचं, निधी द्यायचं नाही, असं इथल्या लोकप्रतिनिधीकडून काही झालं का कधी?
नाही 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 काय नाही झालं, नाही झालं.
काहीच झालं. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये कशी परिस्थिती असणार आहे इथं काय आता?
म्हणजे माझ्या गावाचं जर सांगितलं तर यशवंत तात्याला ह्या गावाकडनं जास्त मतदान होईल अशी अपेक्षा आहे.
बरं, म्हणजे खरे पण तिकडून तयारी करतात साधारण.
म्हणजे हा प्रत्येक बघा, निवडणूक आली की प्रत्येक माणूस आपापल्या परीनं प्रयत्न करतच असतो.
हं. प्रयत्न करतो. हां.
प्रत्येकालाच वाटत असतं की आपण बी निवडणुकीला उभं राहावं, आपण जनतेची सेवा करावी.
हं.
पण ह्या गावाचा जर विचार केला तर ह्या गावातल्या लोकांचं असं म्हणणं आहे की ज्या माणसानं आपल्या भागात चार वर्ष काम केलं आहे, पाच वर्ष काम केलं आहे, निधी भरपूर दिला, प्रत्येक घटकाला न्याय दिला, मागल ते काम करण्याचा प्रयत्न तात्यासाहेबांनी केलेला आहे.
हं. हं. बरं
त्यामुळे ह्या गावातनं जास्तीत जास्त मतदान तात्याला पडेल.
बरोबर. म्हणजे उद्या समजा लोकप्रतिनिधी उभं राहिले, समजा निवडून आले, तर त्यांच्याकडून आणखीन काय कामाची अपेक्षा आहे?
नाही, कामं काही संपत नसतात. आणि गाव
म्हणजे आरोग्याच्या काय सुविधा, प्राथमिक आरोग्य केंद्राला वगैरे काय सुविधा दिली का तशा?
आमच्या इथं काय प्राथमिक आरोग्य केंद्र लहान आहे, हां, मोठं वडाळ्याला आहे आणि तिथं आहे सुविधा आहेत.
वडाळा तुमच्या मोठा असेल. बरं,
हां, तात्याने तिथे एक ॲम्ब्युलन्स बी त्यांच्या आमदार निधीतून दिलेली आहे कोविडच्या काळामध्ये.
दिलेली आहे. हां, पुढच्या काळात खरं काम खूप अं, मोठं झालं आहे इकडं.
हो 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 इथे खूप काम केलं.
म्हणजे एकंदरीत येणार पुढच्या निवडणुकीमध्ये तुमचं इथलं वातावरण कसं असणार म्हणताय मग? यशवंत मानेसाठी
यश यशवंत तात्याच्या बाजूने असणार.
असणार आहे. नमस्कार, काय ना?
नमस्कार. मकसूद शेख.
बरोबर, प्रॉपर इथलेच काय?
हो का?
नानंदमध्ये जो तुमचा हे परिसर आहे तो अभयारण्य म्हणून ते घोषित केलेला आहे, त्याचा परिणाम अं, कसा होतो? काय जमीन खरेदी विक्री करता येत नाही वगैरे, काय आहे ते प्रकार?
नाही आता तेवढं काय ना माहीत, एवढं काय माहीत ना हो.
राखीव ठेवलेला तो माहित नाही. बरोबर. मतदारसंघातली परिस्थिती काय, कोण आहे आमदार?
आमदार यशवंत तात्या मानेच आहे तो.
बरं, मग कसं आहे काम मान्यांचं काय?
नाही नाही, चांगला आहे की.
बरं, काय चांगलं म्हणजे माणूस चांगला आहे, काम चांगलं आहे?
नाही नाही, माणूस पण चांगला आहे, काम पण चांगलं आहे.
बरं, काय प्रत्यय आला काय त्या माणसाला भेटायचा वगैरे कधी विषय आला का?
हं. आला की.
हां, कोणतं काम घेऊन गेलता?
नाही नाही, आता काम म्हणजे वैयक्तिक माझं तर काय काम नाही, पण आहेत कामं बरेच केलेत त्याने.
हां हां मग अनेक जण तयारी करतात मतदारसंघामध्ये, बाकीचे उमेदवार कसे वाटतात काय?
हं.
म्हणजे राजाभाऊ खरे तिकडे तयार करतात, रमेश कदम पण पुन्हा इच्छुक आहे तिकडं, पुन्हा अं, हे काय ते आपले गेल्या वर्षी उभं राहिलेले ते ते आहेत आणखीन उमेदवार, तो तरी कोण उभं राहिलेले, ढोबळे सरचा मुलगा अभिजित ढोबळे, ते संजय क्षीरसागर आहेत.
हं, हं. हं, हं. आहेत की बरेचसे आहेत त्याने.
हां, मग कोण असणार? तात्या पण असणार त्याच्यामध्ये.
नाही, तात्याच येणार शिवरण, त्यांनाच मतदान पडणार गावात.
बरं, हां, मग कशासाठी तात्याला कशासाठी द्यायचं?
आणि कामं के केले ते ना त्याने.
हां, मग ती काम किती वर्षापासून पेंडिंग होते?
याला एवढं काय नॉलेज नाही आपल्याला, पण आहे ते काम आहे ते.
हां, नाही पण लक्षात येते ह्याच्या आमदारानं कामं केली, हे केली नाही ते.
हां हां, ह्या आमदारांनी कामं केलेत केलेत केले.
हां, म्हणजे ह्या आमदाराच्या कामावर समाधानी.
समाधानी आहोत.
ठीक आहे. नमस्कार, गिरीश दुधाट इथलेच का प्रॉपर?
नमस्कार, गिरीश गुधाटे. मी नान गुधाटे नान इथल्या नान्नजचेच आहेत.
बरोबर. तुमचं हे उत्तर सोलापूरमध्ये गाव येतं मोहोळ मतदारसंघामध्ये असून सुद्धा, मग असं मोहोळ मतदारसंघातून प्रॉपर थोडं बाजूला असल्यामुळे थोडं विकास कामापासून वंचित राहिलं वगैरे असं काय वाटतं का?
हं. ओके. काय नाही काय नाही, आमदार साहेबांनी प्रत्येक वेळेस ह्या चोवीस गावासाठी बघितलं आहे.
बरं
प्रत्येक वेळेस कोणत्याही कामासाठी आमदार साहेब उभा आहेत इथं.
बरं, मग कोण आमदार तुमचे?
माने साहेब, माने, यशवंत माने.
यशवंत माने. बरं, काय काय कामं झाली प्रॉपर इथं?
इथं कॅनॉलचे कामं झाले, नळ पाणी पाण्याची योजनाचे झाली, लाईटचे झाले, रस्त्याचे चालूच आहेत.
हं, हं. मग आता ज्यावेळेस हां आमदार उभं राहिले इथं, त्यावेळेस राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून उभं राहिले होते, नंतर महाविकास आघाडी महायुती बरंच राजकारण झालं, आत्ता विद्यमान आमदार आहेत ते महायुतीकडे गेले, त्याचा परिणाम आता पुन्हा येणाऱ्या काळामध्ये होईल की बाबा इथं आम्ही त्यांना निवडून देताना
हं. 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 नाही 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 नाही, कशा कशाच नाही. त्या त्यासाठी काय आहे, काका आहेत, काका कुठल्या गोष्टीत त्यांना हे करत नाहीत.
हं, काका मदत करतील?
प्रत्येक गोष्ट म मदत करतील, त्याचा ते पुढचा त्यांचा विषय, त्यांच्या गावाचं हे ते तालुक्याचे विषय.
हां, हं,
काकांना माहिती त्या माणसांनी कामं केली आहेत, काकांना सगळ्या गोष्टी माहिती त्या
हं. म्हणजे जरी अं, पक्षांतराचा काही विषय झाला असेल, महायुतीचा काही विषय झाला तर यशवंत मानेच्या कामावरती काय परिणाम होणार नाही?
पक्षात काहीच नाही होणार. नाही नाही, काहीच होणार नाही इथे.
बरोबर. मग आमदार म्हणून काम कसं वाटतं त्यांचं?
आमदार म्हणून काम खूप छान आहे त्यांचं, सगळं सगळ्या गोष्टी चांगलं काम आहे त्यांचं.
हां, बरोबर. येणाऱ्या काळामध्ये कसं वातावरण असणार आहे पुढचं?
येणाऱ्या काळामध्ये चांगलं वातावरण आहे त्यांच्यासाठी तर.
हां, म्हणजे राजाभाऊ खरे पण इकडे तयारी करतात, पाणी दिले इकडच्या चोवीस गावाला, काय पाणी नव्हत्या वेळेस.
नाही नाही, तेच एवढं काय नाही कोणाचं.
हां,
कसं आहे, चालू आमदार आहेत हे साहेब आणि यादी पाच वर्षे त्यांनी चांगले काम केलेत, चांगलं काम केले साहेब, चांगलं आहे सगळे.
तात्याने चांगलं काम केलं, त्यामुळे एकंदरीत आमदाराच्या कामाविषयी मग तात्याने आता कुठल्या पक्षाकडे जावं असं वाटतंय काय? का अजित पवारकडे आहे तिथं ठीक आहे. मी आता रोष लोकांचा जरा नाही, मतदार म्हणून तुम्ही मतदान करणार आहे.
ना आत आता कसं आहे ते शे शेवट त्यांचा त्यांचा प्रश्न आहे त्यात. मतदान बरोबर आहे, पण आता जिकडं सत्ता आहे तिकडं तात्यांचंही चांगलं आहे काम.
हां, बरं.
प्रत्येक ह्याच्यात पवारसाहेबकडं असतानाही चांगलंच होतं. आता वरच्या वरच्या लेवलला त्यांचं काय असेल ते त्यांचे कामं आपण सांगू शकत नाही त्याच्यात.
तात्या कुठल्या पक्षात जावं हा काही विषय नाही.
आम्हा आम्हाला विषय नाही त्याच्यात. काम चांगलं आहे, आमदार चांगले आहेत, हा विषय चांगला आहे त्यात.
मग येणार काळामध्ये तुम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहणार आहे.
ओके, उभं राहणार.
ठीक आहे. नान्नज येथील मुख्य जो हॉटेल आहे, हॉटेल राजनिवारा, तिथं आहे. नमस्कार.
नमस्कार सर.
काय ना?
विजय भोसले.
बरं, प्रॉपर?
नान्नज माझं गाव.
बरं बरं. कोण आहेत आमदार, कोण आहे तुमचे?
आमच्याकडं तात्या.
बरोबर. कसं आहे काम त्या तात्या म्हणजे कोण आहे?
तात्या म्हणजे आम्हाला कसलाच बळेशामध्ये माणूस मिळाला नाही, आम्हाला चांगला खूप माणूस मिळाला.
बरं
त्यांच्यातल्या लोकांनी आमचा महायुतीचा धर्म पाळला नाही. आम्ही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. मी मी तात्याचं प्रेम करतो, तात्याचं कौतुक करतो, तात्याला आम्ही मतदान करणार.
बरं बरं.
हं.
कसं आहे तात्याला मतदान करायचं?
काय झालं, शेतकऱ्यासाठी बी चांगलं आहे, गोरगरिबासाठी चांगलं आहे.
हां
रस्ते झाले, दारपा रोडचं काम चालू झालं आहे, नरतवाडीचे रस्ते झाले.
हां बरं.
इतकं खूप मला आनंद वाटला शेतकऱ्यासाठी.
हां
तात्याचं काम बघण्यासारखं, तसला बळेशात आमदार कधीच मिळाला नाही आम्हाला.
बरं.
हं, एक नंबर माणूस आम्हाला छान मिळालं.
एवढी काम? हां, बरं. किती दिवस कामं राहिली होती ती?
हा, चालू झाले आता.
नाही नाही, ही जी आता तात्याने कामं केली ती कामं किती वर्षापासून राहिली होती?
पाच वर्ष चांगले केले गोळ. पूर्ण संपर्क आहे, कुणाची काय अडचण आहे, कुणाचं काय काय सगळं प्रश्न तात्याने ते बघ.
हां, मग ते असं मध्ये तात्याकडे गावाकडे येत नाही, ते तिकडे वडाळ्यात बसते, तिथं तिथं बोलवते जनता दरबारला.
लोकांचं काय त्याचं म्हणणं काय काय बी म्हणते ते विरोधात असल्याने उगा ते सत्तेच्या विरोधात असते, ते काय काय नसते ते.
हां
आमचं बी तात्यावर प्रेम आहे.
हां
तात्या माझ्या घरात येऊन चहा पिऊन गेले, मला एवढं खूप आनंद वाटाले.
बरं.
तात्या आम्हाला विचारले काय ते अडचण काय, आम्हाला विचारले प्रश्न सांगितले.
हां, तात्याला सांगली का अडचण तशी काय?
एक नंबर छान आहे तात्या.
नाही, कुठली अडचण सांगितली तात्याला?
तात्याला म्हणले तुम्हाला काय काय अडचण आहे ते सांगत जावा, तुम्हाला काय मिरी पाहिजे, हे सगळं छान केले.
हम्म. दिलं. बरोबर. येणाऱ्या काळात आता तात्या तयारी करतात आमदारकीसाठी.
हां, तात्याच येणार शंभर टक्के, दुसरं कोण येत नाही.
हां हां,
एकशे नव्याण्णव टक्के आमच्या तात्याला मतदान भरपूर पडणार, निवडून येणार, येणार शंभर टक्के येणार.
तात्या निवडून देणार ते. ठीक आहे. शंभर टक्के येणार.
नाही, मी इथला नाही.
प्रॉपर.
मी इथला नाही.
तर या ठिकाणी काय आणखीन मतदार आहे, त्यांची भूमिका जाणून घेऊया. नमस्कार, काय नाव नाव काय आहे?
नमस्कार, बोला. माझं ज्ञानेश्वर डोंगरे.
बरोबर. आम्हाला मतदारसंघातला थोडा आढावा पाहिजे होता. इथल्या लोकप्रतिनिधी काय काम केलं का, काय विकास कामं केली, त्या संदर्भात आम्ही थोडी माहिती घेतोय.
घ्या की.
तुमचा मतदारसंघ कोणता येतोय?
हा, मोहोळ मतदारसंघ येत.
बरं, कोण आहेत आमदार?
आमदार यशवंत तात्या माने.
बरोबर. कसं आहे काम आमदारांचं काय?
काम चांगलं आहे त्यांचं, काम चांगलं आहे, पण त्यांनी पक्षप्रवेश दुसरीकडे केलेला आहे.
हां, बर.
म्हणजे अजितदादाच्या गटात बी जे पीमध्ये गेले.
हां, मग ते मग ते म्हणते की समजा मी तिकडे गेलो नसतो तर मला निधी आणता आणला असता, लोकांची कामं करता आली नसती.
त्यांनी जायला ना पाहिजे होतं. कामं तर होती तिथं, आता निधी येत असते.
हां,
मग आधी सत्तेत होती तेव्हा निधी आणलाच होता की.
सत्तेत होते म्हणून सत्तेत बाहेर पडल्या पुन्हा
मग आता सत्तेतनं बाहेर गेल्यावर जनता नाराज झाली ना, कोणाच्या मागं जायचं
मग हे जनतेसाठी ताते गेले तिकडं.
आता? जनतेसाठीच पण कामं पण आता रखडली ती कामं.
हां
रस्त्या दारफळचा रस्ता आहे नाना दारफळ, पण दारफळकडनं चालू केला त्यांनी, नारळ नान्नजला फुलला, नान्नजमध्ये उद्घाटन केलं.
हां, नारळ तिथं आणि दारफळ मग किती किलोमीटर रस्ता आहे तो?
हां, आणि रस्ता दारफळ करून तो नऊ आठ नऊ किलोमीटरचा रस्ता आहे.
किती निधी आहे त्याला?
त्याला निधी काय एवढा माहीत नाही, पण त्यातनं बी नान्नजपर्यंत तो होत नाही पूर्ण, दोन किलोमीटर राहतं आहे सात.
हां, बरं. पुढच्या टप्प्यात करते असं काय म्हणलं नाही त्या काय?
पण असं नाही ना, नान्नज मोठं गाव आहे, नान्नज मतदारसंघ मोठा आहे, पण तरी पण तुम्ही तिकडून रस्ता चालू करताय, इकडून करायला पाहिजे.
हां, बरं, हे रस्त्याची एक नाराज आहे.
हां,
आणखीन काय नाराज? दुसरं कामं काय झाली?
कामं केली ती त्याने, पण कसं आहे थोडं पक्षप्रवेश दुसरीकडे गेल्यामुळे नाराज झाले.
हम्म. नाराज. मग येणाऱ्या काळात कसं असणार आहे पुन्हा आता?
आता जरांगे पॅटर्न आमचं कसं आहे, जरांगे पॅटर्न जरांगे जसं म्हणतील साहेब तसं त्यांच्या मागं आम्ही राहू.
हम्म. बरोबर, ठीक आहे. नमस्कार, काय नाव?
नमस्ते. अमर डांगे.
बरोबर, प्रॉपर इथलेच आहे काय व्यवसाय?
हम्म, नान्नज.
नान्नज आहे. मतदारसंघामध्ये कशी परिस्थिती आहे काय विद्यमान आमदारांच्या कामाची काय?
आमदाराचं काम चांगलं आहे.
बरं, काय काम चांगलं वाटतं म्हणजे?
हम्म. म्हणजे कामं चांगली ती कामं केली ती रस्तं म्हणा काय काय.
हां, म्हणजे किती वर्षापासून राहिली होती रस्त्यावर?
राहिलेलं रस्तं काय पहिलं केलेलं होतंच घे, नंतर बी निधी भरपूर आणलेला आहे आमदारनं,
हां हां, म्हणजे लोक म्हणतात की पक्ष बदलला, काय केलं.
पण पक्ष बदलल्यामुळं आम्ही नाराज आहोत.
बरं, म्हणजे ताते म्हणतात की लोकांसाठी निधी येत नाही म्हणून मला पक्ष बदलावा लागला, जाण्याकडे जावं लागलं.
मग काय नंतर परत येत नव्हते का सरकारमध्ये?
हां,
आता अडीच वर्षात असं काय आणणार होती आणि काय करणार होते?
मग आणले पावणे तीन हजार कोटी निधी आणलाय नंतर.
आणला असेल हो, पण पक्ष बदलला ना त्याने.
हां, मग आता पुढच्या काळात कसं असणार आहे का?
पुढच्या काळाला आम्ही पवार साहेबाबरोबर. हम्म.
बरं, मग पवारसाहेब उमेदवार कोण नाही आणखीन इकडं?
काय कोण देतील ती देतील, ती दगड उभार करू द्या.
हां, बरं.
हम्म.
संजय अण्णा तिकडे तयार करतात, राजाभाऊ खरे भेटून आलेत.
कोण कोण बी उभा करू द्या हो, पवार साहेबांना देईल त्याच्या मागं आम्ही.
हां, पवारसाहेब दिले ते. मग इथली विकास कामं त्यांनी केली ती काय?
विकास काम कोण बी आल्यावर करणारच आहे ते की. आता विकास काम केला आम्ही निवडून दिलंच होती अगोदर, विकास काम केलं मग काय झालं?
बरं, निवडून दिलं तर हां, त्यामुळे तो परिणाम होणार आहे नाही.
हां, होणार.
नमस्कार, भारत भोसले.
काय ना बरोबर, थोडं मतदारसंघातलं काय परिस्थिती आहे इथली?
मतदारसंघात होय तुतारीची हवा आहे बघा सध्या.
बरं, तो तर उमेदवार तयार नाही आणखीन इकडं.
उमेदवार आहे की आपल्याकडे पहिले आप अगोदर तर काय उमेदवार होता काय मागच्या वेळेस?
कोण?
तर पवार साहेब साहेब सांगतील ते उमेदवार आहे आमचा.
हां बर, मग आमदार कोण आहे विद्यमान आमदार?
यशवंत माने.
बरं बरं, कसं आहे काम त्यांचं?
यशवंत माने बरं आहे, पण त्यानं चार वर्ष आमच्या गावाकडं बैल नव्हतं, आता दोन तीन महिन्यात यायला.
बर, चार वर्षात मग इथले लोक कोण भेटले नाही त्यांच्याकडे जाऊन काम?
अगोदर काय काम नव्हतं. ब भरपूर भेटले, पण ते वडाळा सोडत नव्हतं, बाकीचं काय बाकीच्या गावाकडे बघत नव्हतं.
बरं, मग ते वडाळे थांबून पुन्हा इथलेच लोक काम बघत असतील की?
हां, काय ब बघत लोक जाऊन भेटत, पण प्रायोरिटी त्यांनाच होती.
हां
आम्ही जाऊन मागंच होतं काम आमचं सगळं.
बरं, मग काय काय कामं झाली तरी काय?
काम आता रस्त्याची जर चालू झाली, ती चालू झाली ती आता पूर्ण होते नाही माहीत नाही, पण चालू झाली ती.
बरं, मग आता म्हणजे त्यांच्यावर तुम्ही समाधान नाही म्हणा पाहिजे.
नाही नाही, समाधान नाही.
बरं, पुढच्या काळात कसं असणार वातावरण?
यश तुतारी फक्त मोहोळ तालुक्यात तुतारी चालणार मतदारसंघात.
तो तरी हे झाला.
तुतारी.
बरं, सरकार कसं, भाजप सरकार असेल महायुती?
नाही नाही नाही, महाविकास आघाडीचं.
हां, कसं आहे महाविकास आघाडी? महायुती बऱ्यापैकी योजना आणते.
काय योजना काय सगळं बोगस आहे. महाराष्ट्र विकालने काढला त्यांनी, न कसल्या योजना आणल्या त्या?
म्हणजे लाडकी बहीण आहे, शेतकरी सन्मान आहे.
काय नाही, काय काय सोनं सगळे यो योजना बाकीच्या बंद केल्या. महा काय लाडकी लेकच्या नादात बाकीच्या सगळ्या योजना बंद केल्या. या कॉन्ट्रॅक्टदाराची बिलं निघाली नाही दोन दोनशे कोटी अजून.
बर,
सगळा वय निधी आहे ते तिकडे वर केला त्याने.
हां, मग लोकांसाठीच केलं, कोणत्याचं काय करायचं आपल्याला, काय त्याचं बिल निघायचं?
हे महिना अहो काय नाही, ही परत पुढे येणार चालवायचा नाही. राज्य चालवा, विकास आहे का? देश विकला तसं हे बी विकास आहे का आपल्याला?
हां बर, मग सरकारच्या योजना त्या योजना नसायला पाहिजे.
चालवायचं आहे सगळं हे. फसवे द्या फक्त निवडणूक जिंकण्यासाठी योजना आहे त्या, काय नाही मग सगळं बंद होणार आहे ते.
निवडणूक झाली पुन्हा.
आणि येणारच नाही, त्यामुळे बंद व्हायचा विषय नाही, येणारच नाही ते.
नमस्कार, नाव काय?
नमस्कार. भागवत मुळे.
इथलेच आहे प्रॉपर?
हम्म.
काय परिस्थिती मतदारसंघाची तुमच्या जे नान्नज आहे, मोठं गाव आहे साधारण, यामध्ये इथले विद्यमान आमदार आहेत, त्यांनी विकास निधी काय आणून काम करण्याचा प्रयत्न केला का?
काय विकास आणि कुठला विकास?
बर.
नुसतं मनाचा विकास, कागदावर विकास, प्रत्यक्षात काहीच नाही.
बर, तीन हजार पावणे तीन हजार कोटीचा निधी मतदारसंघामध्ये आणलाय.
त्यांनी मग पन्नास हजार कोटीचं दिलं असतील हो.
बर,
ॲक्च्युली नान्नजमध्ये येऊन कोणी ब- चौकशी केली आहे त्याची?
हां हां
कुठल्या अधिकाऱ्यांनी चौकशी केली का? कुठं नावाचं कुठे त्यांचं करू काय हे काम त्या आमदार साहेबांनी केले म्हणून कोण सांगता सांगतंय का?
बर,
कोणीच सांगत नाही.
हां
उगाच मनाचं आहे फक्त, कोणी केलं हे आमदारने केलं, कोणी केलं हे खासदारने केलं.
बर
पण ॲक्च्युली काम कुठं आहे? फक्त कागदावरच.
बर, का असं कुठलं काम आहे बाबा ते काम तुम्हाला वाटतंय कागदावर आणि पण इथं झालं नाही?
गावात काम बी दाखवा की तुम्ही, कोणी बी दाखवा काम गावात, बाबा ही काम ही झालंय आणि ही ह्यानं झालंय.
हां
आता ही हायवे झाले, ही सा- आवताडे साहेबांनी केलं, कशा पद्धतीने केलं, गावातनं कोणी कोणी काय रिस्पॉन्स दिला, कसा केला, आमदार साहेबांनी त्यांना काय रिस्पॉन्स दिला, आमदार साहेबांनी त्यांना काय इथं काय सु म्हणजे न- सुखसुविधा काय करायला सांगितलं, डिवायडर नाही.
हां हां
अख्ख्या ज- म- वैरागपासून सोलापूरपर्यंत सगळ्यात मोठं गाव नान्नज गाव.
हां,
नान्नज गावामध्ये डिवाय डिवायडर नाही आणि सगळ्यात छोटा रोड त्या पुलापासून ह्या शाळेपर्यंतचा छोटा रोड नान्नजमध्ये आहे, हायवे.
कशासाठी?
काय त्यात वरच्या अधिकाऱ्याला म- अधिकाऱ्यांना माहिती आणि पोटऱ्यांना माहिती.
हां, म्हणजे हे अतिक्रमणात जाते.
मग ह्याच्यात आता आमदार साहेबाला माहिती असेलच की, आमदार साहेबाला माहिती असेलच की ह्या गोष्टी काय झाल्या इथं.
हां, मग इथलं तुम्ही अ, लोकप्रतिनिधींना कोणाला भेटून किंवा थेट आमदारला भेटून सांगितलं नाही बाबा ते रस्त्याचा असा प्रश्न आहे, अडचण आहे काय?
नाही, सगळ्या गोष्टी होत असते, ती जिथले तिथे जिथले तिथं दब दबले जाते.
बरं, मग तुम्हाला म्हणायचं बाबा
लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधी असू द्या, नाहीतर आमदार असू द्या, नाहीतर अजून कोणत्याच्या पुढचा खासदार असू द्या, सगळी एकमेकाला सामीलच असते.
हं. बरोबर. मग एकदा आमदार कामाविषयी काय येतं समाधान?
आम्ही समाधानी ना हो.
बरोबर. पुढच्या येणाऱ्या काळात कसं असणार आहे चित्र काय?
आमचं काय नाही, आता जरांगे पाटील आम्हाला जे म्हणाल ती आम्ही त्यांच्या मा मागं जाणार आहोत आम्ही.
मग इथल्या आमदारांनी विकास कामं केली नाही केली?
काय विकास काम केला नाही तर काय विकास केला केला कसा कसाच विकास काय काय घरचा केला का त्यांच्या?
केला नाही. हां, काहीच नाही.
काय हे काहीच नाही, काय नाही.
मग पुढचं महाविकास आघाडीकडे वगैरे काय तसं काय?
आता इथनं जरांगे पाटील काय करेल ते, त्यांनी विकास करू द्या नाही तर देश विकू द्या.
हां,
आमच्या समाजाचा माणूस आहे जरांगे पाटील जिंदाबाद.
बरं. आता इथलं अ, जागा तर अ, राखीव आहे तुमची, मूळ मतदारसंघातली राखीव आहे.
हां, मग होय ना, मग जरांगे पाटील सांगतील ना बाबा हा माणूस आपल्या हां ह्याच्या मा ह्याच्या मागं जायचं म्हणून ते तिकडे जायचं आपण.
समाज पाठिंबा दिला त्यावेळेस ती भूमिका तुमची असणार आहे.
हां.
काय ना?
संजय उत्तम मुळे नान्नज.
बरं बरं. नानांमध्ये कोण आहेत लोकप्रतिनिधी, कोण आहेत इथले?
लोकप्रतिनिधी आमदार यशवंत तात्या माने.
हां, म्हणजे आमदार कोण आहेत? मतदार मूळ मतदारसंघ आहे.
हां,
बरं, काय मतदारसंघात कामं केली आमदारांनी काय?
हो केली ती.
हं.
हो, भरपूर केली ती.
काय काय कामं झाली काय?
दारपोड नान्नज रोड आहे, पाणी पुरवठ्याचा जल मिशनचं काम दिले त्यांनी दोन कोटीचं नान्नजमध्ये.
बरं
रस्ता आहे, मशानभूमी आहे, मुस्लिम समाजाला च्या मशानभूमीला दिले, तर लिंगायत समाजाच्या मशानभूमीला दिले, तर आम्हीच उद्घाटन करून आलो.
बरं बरं. मग स्वतः आमदार आले नव्हते उद्घाटन
आलते पण त्याला जरा थोडं मंत्रिमंडळात काम असेल, आम्हाला सांगितलं स्थानिक लोकांना उद्घाटन करा म्हणून सांगितलं.
काम? बरोबर. ही जी आताची कामं झाली, ही कामं किती वर्षापासून पेंडिंग होती काय?
पेंडिंगमध्ये नाही आता.
नाही नाही, आता ह्या आमदारांनी केली ही काम किती वर्षापूर्वी व्हायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
हां, आता जल मिशनचं काम ह्या आमदारांना आल्या आल्या दुसऱ्या तिसऱ्या वर्षी केले.
हं.
ही तर ही ह्यांच्या स्थानिक लेवलला कोणी काम घ्यायचं काय नाही, ते दोन अडीच तीन वर्ष गेले, तर आमदारचा दोष नाही यात.
बरं. हां, मग नाही, आमदारांची कामं दिली ती कामं ह्याच्या अगोदरच्या आमदारांनी कुणी करायला पाहिजे असं वाटत होतं का?
हां, कारण त्यांनी तर ज्या ज्या लोकप्रतिनिधी त्यांच्या त्यांच्या मानानं करायला पाहिजे होती, पण त्यांनी केली नाही ती.
हां, मग तीच किती वर्षापासून झाली नव्हती असं मला म्हणायचं.
लय दिवस तसं लयमध्ये काय, ह्याच्या आधी रमेश कदम होतं, आठ महिन्याचा कालावधी भेटला त्यांना, ती जेलमध्ये असल्यामुळं तसाच विकास रखडला.
हं. हं. ढोबळे सर होते पुन्हा एकदा.
त्यांच्या त्यांच्या मानाने केली त्यांनी बी.
बरं, त्या दोन आमदारांपेक्षा तुमचं मतदार पुनर्रचनेच्या ज्यावेळेस गाव आलं इकडं मोहोळमध्ये, मग ह्या आमदाराची कामं कसं वाटतंय?
हां हां, ही एक नंबर आहे, त्या दोन्हीलाही सरस आहे, सरस आहे आम.
बरं, विकास कामं झाली.
हां, एक नंबर.
आणखीन काय काम व्हायला पाहिजे होते आमदाराकडून?
अजून चालूच आहे ते, पण आत्तापर्यंत ह्या आमदारला दडपण होतं काम करण्यासाठी.
हां हां,
आत्ता ह्या वर्षात आमदार मोकळ्या मनानं काम करायला लागले.
पुन्हा दडपण होतं वाटतं.
आता नेते मंडळीवरली असतीच की हो, त्यांच्या त्यांच्यावर आता असं असते, दडपण होतं.
हां हां, मग
आता ह्या वर्षात मनसोक्त आमदार काम करायला लागले, तर त्यांच्या त्यांच्या मनानं करायला तर त्याच्यामुळे जनतेत प्रत्येकाच्या मनात रुजला आहे आमदार.
हां, बरं. आमदार रोजला ते मग येणार काळामध्ये कसं चित्र असणार आहे काय?
शंभर टक्के हेतनं लीड जाणार नानजमधनं.
बरं.
आणि बाकी महाविकास आघाडी ते अजित पवार गेलं इकडं.
आता ती त्यांची त्यांच्या ताकदीने ती करतेली, महायुतीचं म्हणून ते आमदार येणार.
हम्म. विकास कामाच्या जोर येणार.
हो, विकास काम.
तर हे होते इथल्या नान्नज गावातील जे काही अं, मतदार होते त्यांच्या प्रतिक्रिया करताना नान्नज हे म मोठं गाव आहे इकडच्या उत्तर सोलापूर तालुक्यातलं पाहायला गेलं तर या ठिकाणी विद्यमान लोकप्रतिनिधींनी विकास विकास कामं करण्याचा प्रयत्न केला. मात्र इथल्या मतदारांच्या प्रतिक्रिया आहेत की लोकप्रतिनिधी आहे म्हणून त्यांनी विकास कामं केली, ते काय फार वेगळे केलं नाही. मात्र इथं सुद्धा मराठा आरक्षणाचा जो काय फॅक्टर आहे तो फॅक्टर आपल्याला येणार निवडणूक काळामध्ये दिसून येणार आहे. त्याच पद्धतीनं तुतारीसुद्धा लोकांना आकर्षण आहे, त्यामुळे इथं पक्ष राजकारणसुद्धा मोठ्या प्रमाणात होणार आहे असं चित्र एकंदरीत दिसतंय. मात्र हे चित्र कसं असणार आहे ते आपल्याला पुढे येणाऱ्या काळामध्ये पाहावं लागणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट आता माणसं बालाजी फुगारे, Parivartan News, नान्नज.